नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण टेस्टी माव्याची चव देणारे तांदळाचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तांदूळ घेतलेले आहे. कोणतेही वासाचे तांदूळ तुम्ही घ्यायचे आहे किंवा घरातले कोणतेही तुमच्या आवडीचे तांदूळ असतील ते घ्यायचे आहे. इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहे, हे अर्धा कप घेतलेले आहे आणि वजनी याचं प्रमाण 120 ग्रॅम आहे. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून निथळून घ्यायचे आहे. आता तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर इथे मी रुमाल अंथरून घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला हे तांदूळ घालायचे आहे आणि हलकेसे आपल्याला सुकवून घ्यायचे आहे. तुम्ही फॅन खाली सुकवले तरीही चालेल, कारण आपण धुवून घेतलेले आहे ते पटकन असे सुकल्या जातात. असं का बरं धुवून घ्यायचं, कारण यावरती कीड लागू नये म्हणून पावडर लावलेली असते, धूळ असते, ती सगळी निघून जाते आणि स्वच्छ असा तांदूळ आपल्याला मोदकांसाठी भेटतो. आता हे आपण सुकवून घेऊ. तर इथे अगदी 5 मिनिटांमध्ये तांदूळ आपला हा सुकलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 चमचा साजूक तूप. आता हे तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला हा तांदूळ घालून घ्यायचा आहे आणि खमंग सोनेरी रंगावर आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत याचा सुगंध सुटत नाही तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे सतत हलवत हलवत खमंग वास सुटेपर्यंत सोनेरी रंगावर हे तांदूळ भाजून घेतलेले आहे. तुम्ही इथे कलर बघू शकता. आता हे तांदूळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि पूर्णपणे थंड करून घेऊ. आता पुन्हा आपल्याला त्याच पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि हे तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता तूप गरम झालं की लगेचच यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे बदाम. इथे बदाम मी पाव कप घेतलेले आहे आणि वजनी म्हणाल तर हे 40 ग्रॅम आहे. आता हे खमंग आपल्याला तुपात परतून घ्यायचे आहे, साल निघेपर्यंत भाजायचे आहे. इथे बदामसुद्धा छान भाजलेले आहे आणि सालसुद्धा तळकलेले आहे. आता हे आपण काढून घेऊ आणि पूर्णपणे थंड करून घेऊ. आता याच राहिलेल्या तुपामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे काजू. काजूसुद्धा मी पाव कप घेतलेले आहे आणि वजनी हे 40 ग्रॅम आहे. हे सुद्धा आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावर परतून घ्यायचे आहे.
तर इथे बघा काजूसुद्धा खमंग असे परतून झालेले आहे. आता हे आपण काढून घेऊ. आता ज्यावेळेस आपण काजू काढले त्यावेळेस गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतरच यामध्ये घालायचे आहे आपल्याला नारळाची पावडर. ही सुद्धा पाव कप आहे आणि वजनी जर म्हणाल तर 25 ग्रॅम आहे. फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. गॅस बंद केल्यानंतरच पॅनमध्ये नारळाची पावडर घालायची, म्हणजे काय होईल, छान अशी तुपामध्ये परतल्या जाते, खमंग होते आणि चवसुद्धा मोदकांची छान लागते. आता नारळाची पावडरसुद्धा गरम झालेली आहे, ही सुद्धा आपण काढून घेऊ. आता जे आपण साहित्य भाजलेलं ते पूर्णपणे थंड होत आहे, तोपर्यंत आपल्याला दूध गरम करायचं आहे. तर इथे मी 1.5 कप दूध घेतलेलं आहे. हे म्हशीचं दूध आहे, तुम्ही कोणतंही दूध घेऊ शकता. आणि ह्या दुधामध्येच घालायचं आहे आपल्याला 10 ते 12 केशरच्या काड्या. त्यामुळे काय होतं, मोदकांचा रंगही छान येतो आणि चवसुद्धा छान लागते. आणि यामध्येच घालायचं आहे अर्धा चमचा जायफळ आणि वेलचीची पूड. आता हे दूध आपल्याला 7 ते 8 मिनिटे उकळून घ्यायचं आहे. एकदा आपण हलवून घेऊ आणि मंद गॅसवर आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. आता आपलं दूध उकळते तोपर्यंत आपण हे थंड झालेले साहित्य बारीक करायचं आहे. इथे तांदूळसुद्धा थंड झालेले आहे आणि काजू बदामसुद्धा थंड झालेले आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे तांदूळ ओतून घ्यायचे आहे आणि रवाळ असे आपल्याला चालू बंद चालू बंद करून हे वाटून घ्यायचे आहे. तर इथे तांदूळ अशा पद्धतीने जाडसर रवाळ असे हे वाटून घेतलेले आहे आणि काजू बदामसुद्धा इथे मी वाटून घेतलेला आहे. आता काजू बदाम ज्यावेळेस बारीक करायचं त्यावेळेस चालू बंद चालू बंद करूनच बारीक करायचं, नाही तर खूप जर जास्त वेळ तुम्ही चालू ठेवलं मिक्सर तर त्याला तेल सुटू शकतं. अशा पद्धतीने आपल्याला हे दोन्ही पण बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे मी बारीक करून घेतलेलं आहे. तर इथे दूध बघा 6 ते 7 मिनिटे आटवून घेतलेलं आहे आणि जे केशर घातलेलं रंगसुद्धा केशरमुळे अतिशय असं सुंदर आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि ही कढई आपल्याला बाजूला ठेवायची आहे. आता गॅसवर मी छोटं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर इथे मी 0.75 कप गूळ घेतलेला आहे. वजनी हा 160 ग्रॅम आहे आणि यामध्येच आपल्याला एक मोठा चमचा तूप घालायचं आहे. आपल्याला पाक वगैरे करायचा नाही, फक्त तुपामध्ये गूळ विरघळून घ्यायचा आहे.
तर इथे गूळ सगळा विरघळलेला आहे, वितळलेला आहे. आपल्याला पाक वगैरे अजिबात करायचा नाही. गूळ जर आपण कट करून घेतला किंवा किसून घेतला तर पटकन असा हा वितळलेला जातो. आता गॅस बंद करायचा आहे. काही आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही, एक तारी दोन तारी असं काहीही बनवायचं नाही. फक्त तुपामध्ये आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. आता इथे घेतलेलं आहे आपण आटवलेलं दूध. दूध हे थंड करून घ्यायचं नाही, हे दूध गरमच असायला हवं. आता यामध्ये घालायचं आहे आपण इथे घेतलेले आहे काजू बदामची पावडर, ही सगळी यामध्ये आपल्याला घालायची आहे. त्यानंतर घालायचं आहे इथे आपल्याला आपण तांदूळ बारीक केलेले त्याची पावडरसुद्धा यामध्ये घालायची आहे. आणि त्यानंतर घालायची आहे नारळाची पावडर. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण वेलची पूड घातलेली आहे. मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे आणि एकदम मोजक्या साहित्यामध्ये आपण मिश्रण तयार केलेलं आहे. तर बघा हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपण जो गूळ वितळून घेतलेला तो यामध्ये आपल्याला सगळा घालून घ्यायचा आहे. करायला अतिशय सोपे आहे. ह्या गणपती बाप्पाच्या 10 दिवसामध्ये जर तुम्ही मोदक असे बनवले नसतील तर माझ्या पद्धतीने परफेक्ट प्रमाणामध्ये हे मोदक तुम्ही जरूर करून बघा, अतिशय चवीला छान लागतात. इथे तुम्हाला खवा टाकायची गरज नाही. आपण जे दूध आटवले त्यामध्येच आपल्याला खव्याची चव लागते आणि सुकामेवासुद्धा आपण टाकलेला आहे, त्यामुळे चव अतिशय छान लागते. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ, एकजीव करायचं आहे सगळं आपल्याला. तर हे मोदकाचं मिश्रण सगळं आपण मिक्स करून घेतलेलं एकजीव झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता परफेक्ट असे हे मिश्रण आपलं मोदकासाठी तयार झालेलं आहे. आता इथे मी घेतलेलं आहे एक मोठं ताट आणि त्या ताटामध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण काढून थंड करून घ्यायचं आहे. एवढ्या मिश्रणामध्ये भरपूर सारे असे मोदक तयार होतात. आता हे पसरून ठेवू आणि आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. थंड केल्यामुळे काय होतं, जे आपण तांदूळ घातलेलं आहे ते सुद्धा घट्टसरपणा होतो आणि मोदकसुद्धा आपले छान तयार होतात. तर इथे आपलं मोदकाचं मिश्रण हे पूर्ण थंड झालेलं आहे आणि एकदम परफेक्ट असे हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला मोदक बनवायचे आहे. तर इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा साचा घेऊ शकता आणि अगदी बाजारामध्ये सहज मिळून जाईल. आता हा साचा आपल्याला बंद करायचा आहे आणि बंद केल्यानंतर आपल्याला यामध्ये मिश्रण भरायचं आहे, अगदी दाबून दाबून भरायचं आहे. आता तुम्हाला यावरती पिस्त्याचे काप लावायचे असेल ते सुद्धा तुम्ही लावू शकता. इथे मी काही पिस्त्याचे काप घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला एक पिस्त्याचा इथे बघा पिस्त्याचा काप घालून घेतलेला आहे आणि नाही घातला तरीही चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे. आणि यामध्ये आपल्याला मिश्रण भरून घ्यायचं आहे. खूप छान असे हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्या मिश्रणापासून तुम्ही पुरीसुद्धा बनवू शकता, करंजीसुद्धा बनवू शकता. अगदी 3 ते 4 दिवस छान असे टिकतात. आता हे आपण दाबून दाबून भरून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. आणि जे एक्स्ट्राचं मिश्रण आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. अगदी दाबून दाबून मी इथे मिश्रण भरून घेतलेलं आहे. आता आपण मोदक काढून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर असा हा मोदक आपला तयार झालेला आहे आणि खायला एकदम चविष्ट झालेला आहे, पौष्टिक आहे, हेल्दी आहे आणि तोंडात टाकताच विरघळणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे मोदक बनवून घेऊ. इथे आपले खव्याची माव्याची चव असणारे एकदम तोंडात टाकताच विरघळणारे मोदक खाण्यासाठी तयार झालेले आहे किंवा बाप्पासाठी तयार झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता, रंग बघू शकता, अतिशय सुंदर असा आलेला आहे. आणि हे मोदक 2 ते 3 दिवस छान टिकतात. करायला अतिशय सोपे आहे आणि मोजक्याच साहित्यामध्ये आहे. फक्त आपण इथे 3 चमचे तुपाचा वापर केलेला आहे. आणि महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मिश्रण बनवता त्यावेळेस जर तुम्हाला पातळ वाटलं तर अगदी मंद गॅसवर 2 ते 3 मिनिटे फक्त परतून घ्यायचं आणि एकदम परफेक्ट असं हे मिश्रण तयार होतं. अगदी नवशिक्यासुद्धा सहज बनवतील असे हे मोदक आहे. सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने बाप्पासाठी तुम्ही हे मोदक जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.